दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्ह्यासह सर्वत्र मध्यंतरी सोने चांदीचे दर विक्रमी उंचीवर पोहोचले. हे दर प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेटसाठी बहात्तर हजार नऊशे आहे. पण ऐन अक्षय तृतीयेच्या दिवशी बाजार उघडताच सोन्याच्या दराने उसळी घेतल्याने ग्राहकांमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सोने चांदीचे दागिने खरेदी करण्यात येतात. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या या सणाला सोने चांदी, वाहने, इलेक्ट्रिक उपकरणे, कपडे, भांडे खरेदीचा योग आवर्जून साधला जातो. सध्या बाजारपेठांना झळाळी मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. तसेच सोने खरेदी करण्यासाठी देखील नागरिक मोठ्या प्रमाणात सराफ बाजारात दिसून येत आहे. धुळ्यात देखील नागरिकांनी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधून सोने खरेदीस पसंती दिली आहे.
असंख्य ग्राहकांना, तमाम धुळेकरांना, संपूर्ण धुळे जिल्ह्यातील महाराष्ट्रीयन सर्वांना अक्षय तृतीयाच्या लाख लाख शुभेच्छा. आज साडेतीन मुहूर्तापैकी अक्षय तृतीयाचा सण आहे. आज अक्षय तृतीयाला आपले सर्वजण कोणी घर खरेदी करतं, कोणी प्लॉट खरेदी करतं, कोणी टू व्हीलर फोर व्हीलर खरेदी करतं. पण हे सर्व करत असताना सोनं हा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अक्षय तृतीयाला अर्धा ग्रॅम म्हणा, एक ग्रॅम म्हणा, दोन ग्रॅम म्हणा, आपल्या परीने सोनं खरेदी करत असतात. परंतु यावेळेस या दोन महिन्यात सोन्याने प्रचंड उसळी घेतल्यामुळे आज सोनं खरेदीचं प्रमाण जरी असलं तरी ते अत्यंत नगण्य आहे. पाच ग्रॅमच्या ऐवजी दोन, अर्धा ग्रॅमच्या एक ग्रॅमच्या ऐवजी अर्धा ग्रॅम अशी खरेदी चालू आहे. दागिने बाजूला काढलेले असतात, बुक केलेले असतात, ते आज खरेदी करतात. असा अक्षय तृतीयाचा सुवर्ण सण आहे आणि अक्षय तृतीयाला आखाजी आपल्या खानदेशात खूप महत्त्व आहे. सरळ लेकी बाळी सुना सरळ माहेरी आलेले असतात. पुरणपोळी, मांडे यांचा स्वयंपाक असतो, परत घागरींची पूजा असते आणि असा अक्षय तृतीयाचा सण साजरा केला जातो. आज सोन्या चांदीचा भावात वाढ कमी ही होत असताना बहात्तर हजार नऊशे रुपये प्रति दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा भाव आहे. दागिन्यांचा भाव हा हॉलमार्क बावीस कॅरेटचा त्याप्रमाणे लागू होतो. असा अक्षय तृतीयाचा सण साजरा करत असताना पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि आमची सर्वांना, ग्राहकांना आणि सर्व मतदारांना आमची आग्रहाची विनंती आहे की माननीय आपले जिल्हाधिकारी साहेबांनी आवाहन केलेलं आहे, त्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि संपूर्ण शंभर टक्के मतदान कसं होईल हे वीस तारखेला परत एक साडेतीन मुहूर्त आहे असं समजून मतदान शंभर टक्के हक्काने बजावूया, ही तुम्हाला नवीन नम्र विनंती करतो.
अक्षय तृतीयेचा सण साजरा करत असताना संपूर्ण ग्राहकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच यंदा होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जिल्हाधिकारी यांनी केलेल्या आवाहनानुसार वीस मे रोजी साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त समजून नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे असे आवाहन करण्यात आले. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.